काय आहे ते?
पट्टा आहे डोक्याचा.
हां.
आणि ही फुलची फ्रॉक, ही ब्लूवाली फोटो.
कशा? हां.
आणि ही पेन्सिल, रबर, बॉक्स पेन्सिलाची आणि ही
काय आहे ते?
ही कंपास आणि डब्बा.
कसला डब्बा?
ही काय पिंक पिंक.
ती पिंक पिंक आहे वय?
हा, पिंक आरसा.
हां. अजून काय आणलंय?
अजून कंपास.
अजून?
अजून ह्याच्यात आहे.
काय आहे ग त्याच्यात?
पेन्सिल, स्केल, रबर, शार्पनर.
अजून काय आणलंय तुला?
हा, सांगते.
चप्पल राहिली, बुक राहिल्या, बॅग राहिली.
बॅग.
कसले बॅग दाखव की दर्शनी. हा, छान छान आहे.
बॅग.
अजून?
सगळं पिंक.
पिंक पिंकच आणलंय का सगळं?
बुक.
किती आणलेत बुक?
हे बघ, एवढ्या बुका.
एवढ्या म्हणजे किती?
एवढे आठ.
फोर आहेत त्या, फोर. ही पण आहे ना?
ही पण आहे. हे बघ, फोर झाल्या आता.
अजून काय आणलंय?
अजून ही चपल्या.
कशाला त्या चपल्या?
कुल्ला कप चपल्या कुला.
आणि हे कोणाला आणलंय हे?
ही मला आणलंय.
काय आहे ते?
ही छोटीशी फ्रॉक.
आणि तू शाळेचं सामान आणाय गेली होती ना?
हा, ही बी आणलं.
हे शाळेत घालतात का?
ही शाळेचं नाही.
मग?
हे घरचं आहे.
घरच्या.
घालून बघितलं मावशीच्या इथं.
होय.
तुला सगळं सांगितलं की.
सगळं सांगितलं का?
हा.
तू कधी जाणार आहे स्कूलला?
जाणार आहे सकाळ.
सकाळी जाणार आहे?
हा.
कोण कोणासोबत?
पिल्लू सोबत, पिल्लू सोबत.
कोण आहे तुझं पिल्लू?
सांग सांग पिल्लू.
आई सगळं जायचं म्हणायचं.
अगं, माझी फ्रेंड आहे ना पिल्लू, ती पिल्लू, पिल्लू.
ते पिल्लू दुसऱ्या शाळेत आहे ना पण?
मी बी दुसऱ्या शाळेत.
आहे ती.
तू कोणासोबत जाणार आहे? मामा आणि मावशी सोबत?
आणि पट्टा लावून जाणार आहे.
पट्टा लावून जाणार आहे?
आणि मामा माझ्या कशी बसणार आहे.
मामा तुझ्या कुठे बसणार आहे वे?
हा, मावशी बी माझ्या कशी बसणार आणि मी त्यांना बी देणार आहे भाजी चपाती खायला.
कोणाला देणार?
मावशी मामाला.
आणि टिफिन कसला आहे बघू, आतमध्ये खुलून दाखव आम्हाला.
थांब.
आणि टिफिनला आरसा कशाला आणलाय तू?
अगं, आरसा बी असतोय की.
कशाला आणलाय पण आरसा तो टिफिनला? बघू कसलाय.
बघायला आणि ही भाजीचा डब्बा, चपातीचा डब्बा.
हा. हा का?
आणि ही ना टोपण आहे त्याचं.
त्याचं टोपण आहे व्हय? बघू कसलं टोपण आहे. आणि त्याला आणि त्याला आरसा आहे व्हय?
आरशाचं. आरशात. हा, बघायला ही आपलं तोंड.
तोंड बघायला जाणार आहे का शाळेत तू?
हा?
तोंड बघायला जाणार आहे शाळेत?
नाही.
मग?
आता खूप लांब जाणार आहे शाळेत.
होय.